मला वेड लागले प्रेमाचे. मित्रांनो, मला तर या बॅगवर फुल प्रेम झालं आणि ही बॅग मला द्यायची आहे तुमच्यापैकी कोणाला तरी, पण त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण बघायला लागेल. तर सीऊटची बॅग तर तुम्हाला मिळेलच, पण राम राम मंडळी, marathi kida स्वागत. मित्रांनो, कसं आहे माहिती आहे का, लहानपणी प्रत्येकजण प्रेमात पडलेला असतो आणि शाळेत काहीतरी किस्से घडतात, काहीतरी love story घडतात, पण त्या love story ज्या असतात त्या नक्की घडतात कशा आणि का, हे जरा बघायला पडलो आहोत आम्ही बाहेर. तर चला मग बघूयात नक्की काय आहे हे प्रकरण. कसं असतं दोस्तांनो, शाळेत असताना अनेक विषय असतात, त्या विषयांमधला एक नकळत आपसूक आपणच घेतलेला विषय असतो, तो म्हणजे लहानपणीचं प्रेम, लहानपणीचं क्रश. तर प्रत्येकाच्या आयुष्यात हा विषय आलेलाच असतो. तर तुमच्या आयुष्यात आलेला का?
असा आला होता.
बर, तुमच्या?
आला होता.
होत्या 3-4 आवडायच्या,
कोणी भाव नाही दिला.
कोणी भाव नाही दिला.
लहानपणी म्हटलं तर ज्यावेळेस आपण मॅच्युअर झाले फिफ्थ स्टँडर्डपासून ती आणि मी यात केमिस्ट्री चालू झाली थोडीशी.
क्या बात है.
असं काही नव्हतं. हा, पण खूप लोकांना क्रश होता माझ्यावर आणि that I used to enjoy those things.
असं
पण असं माझ्यावर कोणी, मला कोणी नव्हतं.
कितवीत?
नववी दहावीत असताना.
नववीत बरं का,
फोर्थ. अरे फोर्थ स्टँडर्ड म्हणजे मी टॉम अँड जेरी सुद्धा मला कळायचं नाही रे काय चाललंय त्याच्यामध्ये. आठवीला? वा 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 वा, बघितलं का, म्हणजे त्या काळी काळ गाजवला काकांनी. मला सांगा, जे कोण तुम्हाला आवडायचं, तुला कोण आवडायचं?
कोणतरी
मुलगा होता ना.
नाही, नाव तरी असेल ना त्याला.
येस, मुलगा होता.
नाव काय?
अरे यार,
अरे यार नाव होतं त्या मुलाचं.
ती कोण होती नाव मी नाही सांगू शकत. कोण होती? अरे बापरे बाबा,
लय मोठे मॅटर होतील.
नाही, नाव नको.
उखाणाच घेणार आहे का डायरेक्ट?
नाही.
पण तिच्यात असं काय होतं की बाबा तीच आवडली?
तिच्यात असं होतं की आता तिला बघितलं की असं वाटायचं की आपण कधी जातो तिच्याशी बोलायला.
We used to discuss things, general गप्पा एकमेकांचं पण माहीत होतं, तर जरा वाटलं की हा आपल्याला ओळखतो बाबा असं.
तर मग हाच आवडून घ्यावा, सर्वात सोपं गणित.
ॲक्च्युली आधी आमचं खूप भांडण होतं टोकाचं, त्याच्यातून हे असं काहीतरी प्रेम वगैरे मला वाटलंही नव्हतं आधी की मला असं प्रेम वगैरे होईल त्याच्याशी.
वेडी आहेस का तू? I love you असं
नाही, असं नाही.
तेच आवडतं म्हणजे मेन लहान असतं ते काय असतं जवानीमध्ये असं असतं
का, म्हणजे तोच का?
कारण त्याचे डोळे घारे होते.
डोळ्यामध्ये समुद्र दिसला.
त्यावेळेस अशी सिच्युएशन झालेली असते ना की एक आपण 1 2 3 मुलींकडे बघतो, त्यावेळेस असं वाटलं की हां ही आपल्या हां तिच्याचकडे.
स्पार्क जो पेटला तो तिच्याकडेच बघून.
महत्वाचं काय आहे माहिती आहे का, आम्ही शाळेमध्ये मी शेवटच्या बेंचवर बसायचो. शेवटच्या बेंचवरती बसल्याच्या नंतर मग काय जरा अभ्यासाकडे दुर्लक्ष आणि तिच्याकडे जास्त लक्ष होतं. म्हणलं आपण जरा तिला थोडंसं अट्रॅक्ट करावं, तिच्याशी बोलावं, गप्पा माराव्या आणि तिचा पेपर कॉपी करावा, हेच होतं फक्त.
तुम्हीच.
तिला बघायचो आणि तिच्यासोबतच तिला सायकलने फॉलो करत करत जायचो शाळेमध्ये. त्यामध्ये नाईन्थ स्टँडर्डपासून स्टोरी चालू झाली. पॉझिटिव्ह गोष्टी येतात ना काही त्या साईडने सुद्धा, तशा आल्या तिकडनं सुद्धा, तिच्या मैत्रिणीकडनं सुद्धा कळालं बरंच काही आहे.
माझे मित्र म्हणायचे ते तुझ्याकडे बघते का काय, असं चालू असायचं रे मित्रांचं.
अर्धी वाट जी लागते ना ती या मित्रांमुळे.
म्हणजे म्हणजे स्वतःहून कधी वाटलं नाही, तर मित्र म्हणायचे ती मुलगी छान आहे, ती मुलगी बघितली का, मग ती आवडायला लागायची. मग काय करायचं, ती कधी भाव नाही द्यायची ना.
मग काय, मग भेटायचो, कधी भेटते, काय होते, शाळा झाली, क्लास झाला, भेटायचो.
कुठं?
इथेच क्लासमध्ये, शाळेमध्ये.
त्या काळी तुम्हाला असं काही आठवलेलं का, काय काय इमेजिन काय काय केलेलं असं?
हां, स्वप्न बघितली होती की माझ्याकडे त्यावेळेस सायकल होती, हिरो रंजन सायकल होती. असं मला असं वाटत होतं की कधी ती माझ्या सायकलीवर बसते, <laughs> अशी ही स्वप्न मला पडली होती.
जाऊया डबल सीटर लांब लांब, ते म्हणून ते यांच्याकडे बघूनच सुचू शकतं. असं जेव्हा एखादा प्रकार घडतो आणि जेव्हा असं एखादं प्रकरण आपल्या आयुष्यामध्ये येतं तेव्हा काही ना काहीतरी किस्सा घडतो, काही ना काहीतरी स्टोरी तयार होते. तर ते एखादी स्टोरी, एखादा किस्सा तर तुमच्याकडे असेल तर तो सांगितलं तर म्हणजे. लाजली ती, लाजली लाजली
लाजली लाजली बिजली नाही, माझ्यासाठीच एम्बॅरेसिंग किस्सा आहे तो.
अच्छा, मग करायचे नाहीत ना असले धंदे.
अरे त्यांनी येऊन मला त्याच्या क्रश बद्दल सांगितलं. So what more embarrassing can I have? So I was like की ठीक आहे, आपलं क्रश आपल्याकडेच राहू द्या, त्याला दुसरी सापडली.
जाऊ दे.
सॅड आहे.
मला वाटतंय बाबांनी व्हिडिओ हा बघायला पाहिजे.
गप्प बस.
बाबा म्हणजे तिचे वडील, दुसरं कोणी नाही.
हो का?
नाही आजकाल असतं बाबा लाडानी बाबू बाबा म्हणतात म्हणून म्हणलं, बाकी काही नाही.
एका मुलाला माझी बेस्ट फ्रेंड आवडायची. म्हणजे तो असा माझ्या मागे लागलेला की सेटिंग लाव, सेटिंग लाव वगैरे तिच्यासोबत. आता 9वी 10वीत इतकी अक्कल नव्हती मला. मग मी म्हटलं की जर माझ्यासाठी कोणी असं केलं असतं तर मी हो म्हटले असते, असं मी तिला म्हटलं. तर मग त्यावरनं तो मुलगा इम्प्रेस झाला आणि
त्याने तुला प्रपोज मारला?
नाही, मग त्याने दुसऱ्या माणसाला सांगितलं at the end of 10th standard की मला चिन्मयी आवडते.
अच्छा, ओ कसं कसं काय काय किस्सा होता, काय कसं लटकलेलं?
नाही म्हणजे आपल्या शाळेमध्ये शेतावर जात होता ना, शाळावरून शेतावर जायचे परत. <laughs> असं.
हो, डायरेक्ट शेतात.
ते सगळे सोडून शाळेला जायचं, शाळा सोडून पण शेताला जायचं.
शेतात. हा
शेतावर आपण
त्या काळातल्या प्रेमामध्ये लहानपणी आपण प्रेमात पडायचो, आत्ताही आमच्या वयातली पोरं प्रेमात पडत असतात, पण त्या काळातल्या प्रेमामध्ये आणि आत्ताच्या प्रेमामध्ये काय फरक?
खूपच फरक आहे आत्ताचा.
जसं की
आता यूज अँड थ्रो आता चाललेलं आहे खूपच, आणि सिरियसली आता नाही आहेत.
तेव्हाचं प्रेम कसं इनोसंट प्रेम होतं.
हा, निखळ प्रेम होतं.
त्यामुळे निखळ होतं.
आणि आत्ताचं जे ते उथळ आहे.
आता सेल्फिश आहे.
मला असं वाटतं की त्यावेळेसचं प्रेम खरं प्रेम असतं. आपण ते कुठल्याही अपेक्षा शिवाय करत असतो आणि आताचं प्रेम हे काहीतरी हां.
खरं. दिसायला कशी आहे, पैसा आहे का,
अगोदर आपण म्हणतो ना की परफेक्ट मॅच लाईफ टाईम साठी ही, असं काहीही नसतं.
असं काही नाही आहे
खूप फरक आहे. आत्ता म्हटलं तर खूप वेळेस असं होतं की ते प्रेम नाही म्हणता येणार, त्याला attraction म्हणता येईल आपल्याला. एक काही वेळापुरतं असतं. त्याबद्दल सांगू शकत नाही की ॲक्च्युली ते प्रेम आहे का नाही.
प्रेमामध्ये.
नाही, त्या काळामध्ये म्हणजे त्या टायमाला ते वेगळं असते माणसाचं.
वेगळं म्हणजे
वेगळं म्हणजे ते <laughs> वेगळंच असते एकदम.
एकदमच वेगळं.
ते पोरगीच नादात पडले तर ते नादात बुडून जाणार.
वा, बुडून जा.
<laughs>
तर मित्रांनो, पृथ्वी आहे गोल आणि लहानपणी सगळेच करतात प्रेमाचे झोल. तुम्ही गेले असतील, तुम्हाला आठवलं असेल. आणि हा बॅग ती तर आठवणार ना, म्हणजे काय मित्रा येऊ दे, ये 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 दाखव. हा, आणि ते काय ते बॅगेचं काय काय सांगायचं होतं?
याच्या काय लक्षातच राहत नाही. तर मित्रांनो, ही आहे स्वेटची टेक प्रो बॅग.
बर,
याच्यामध्ये बरेचसे फीचर्स आहेत. इकडे तुम्हाला फोन चार्ज करता येतो, इकडे तुम्ही पाण्याची बाटली ठेवू शकता, इथं मागे सनग्लास लावायला सुद्धा जागा दिली बघा.
अरे बा, सगळं तूच सांगितलंस तर मग कसं काय होणार ना. डिस्क्रिप्शन मध्ये जाऊन जरा तुम्ही काही गोष्टी बघा, आहे की नाही?
येस, आणि ही बॅग जर तुम्हाला मिळवायची असेल तर तुम्हाला काय करायचंय, दिलेला हॅशटॅग वापरायचा आहे आणि खाली जाऊन सगळ्यात भारी कमेंट करायची आहे आणि तोच हॅशटॅग वापरून हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. आणि जो सगळ्यात भारी कमेंट करेल आणि जो सगळ्यात जास्त शेअर करेल त्याला मिळणार ही बॅग.
अरे करणार ना, म्हणजे काय सगळेच करणार. वा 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 वा.